नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, उद्या आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस, या दिवशी आहे संकष्ट चतुर्थी. तर या संकष्ट चतुर्थीला केलेले उपाय, सेवा हे अतिशय प्रभावी असतात. म्हणून जो कोणी अतिशय भक्तिभावाने, मनोभावाने हे उपाय करतो त्याच्या जीवनात कशाचीच कमतरता भासत नाही. आणि या उपायाने आपण जो उपाय पाहणार आहोत आज आपण या व्हिडिओमध्ये, त्या उपायाने धनप्राप्ती होते, त्याचबरोबर मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते, नोकरीत लागत नाहीये त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. लग्न ठरत नाहीये, आर्थिक समस्या आहेत, अशा अनेक समस्यांवर हा अतिशय प्रभावी असा हे उपाय आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही संकष्ट चतुर्थीला असे उपाय करत चला, याचा फायदा तुम्हाला नक्की होईल, त्यातूनच तुम्हाला मार्गही नक्कीच सापडेल. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या उपायाने तुमच्या आयुष्यात कुठलेही प्रॉब्लेम असो, अडचण असो किंवा कठीणातील कठीण इच्छा असो, त्यासाठीही तुम्ही हा उपाय करा. फक्त काय ना, कुठलाही उपाय करत असताना तो श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा असतो, तेव्हाच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आता कुठला आहे हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी ही येतच असते आणि प्रत्येक महिन्याची संकष्ट चतुर्थी ही तितकीच महत्त्वाची असते, कारण या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश गणेशांचे तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वी तलावर असते. त्यामुळे जेवढ्या सेवा उपासना तुम्ही गणपती बाप्पाच्या कराल तेवढेच शीघ्र फळ हे तुम्हाला मिळत असते. तर बघा, त्याचमुळे आपल्याला या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आपल्याला आपली पूजा करून घ्यायची आहे देवांची. नंतर गणपती बाप्पाचे आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना गणपती बाप्पाची मूर्ती ताम्हणात घ्यायची, एकवीस वेळा त्याच्यावर पाणी घालत घालत ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा, पंचामृत घालायचं, परत पाणी घालायचं आणि नंतर गणपती बाप्पाची पंचोपचारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि बघा, या दिवशी गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. आता ज्यामध्ये बघा, जसं की तुम्ही लाल फूल अर्पण करा, दुर्वा, मोदक त्यांना अर्पण करा. याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो आणि आपल्या जीवनात सर्व काही मंगलमय घडत असते. सर्व अडचणी आपल्या दूर होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. अगदी त्याचप्रमाणे गणपती बाप्पा ज्याप्रमाणे जास्वंदाचे फूल त्यांना प्रिय आहे, अगदी त्याचप्रमाणे जास्वंदाचं पान देखील त्यांना प्रिय आहे. आणि या जास्वंदाच्या पानाचाच आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता तो उपाय कसा करायचा हे जाणून घेऊया. बघा, संकट चतुर्थीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना संकट चतुर्थीला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही पुढच्या एखाद्या संकट चतुर्थीलाही हा उपाय तुम्ही करू शकता. आता त्यासाठी आपल्याला एक जास्वंदाचं पान घ्यायचं आहे.
जास्वंदाचं पान तुमच्या घरी झाड असेल त्याचं पान घेऊ शकता, नसेल तर शेजारी पाजारी कुठेही जास्वंदाचं झाड आपल्याला अगदी सहज मिळून जातं. तर ते पान घेत असताना पान आपल्याला चांगलं आणि म्हणजे चिरलेलं नको, कीड लागलेली नको असं पान नको, अतिशय छान प्रकारे चांगलं पान आपल्याला घ्यायचं आहे. ते पान घरी आणल्याच्या नंतर धुवून घ्यायचं आणि धुतल्याच्या नंतर थोडंसं कुंकू आहे ते ओलं करायचं आहे, ओलं कुंकू करायचं आणि जास्वंदाचं देठ असतं ना, तर दाय देठ किंवा काडी जर असेल छोटीशी तर त्यानेच आपल्याला त्याच्यावर त्या कुंकुवाने त्या पानावर, पानाची जो मऊ भाग आहे त्याच्यावर आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. आता बघा, जसं की तुम्ही धनप्राप्तीसाठी करत आहात तर तुम्ही धनप्राप्ती लिहायचं आहे. नोकरी लागत नाहीये तर तुम्ही त्याच्यावर नोकरी लिहायचं आहे. लग्न, शिक्षण, कर्ज, जसं अशा तुमची जी काही इच्छा असेल ती थोडक्यात आपल्याला त्या पानावर ओल्या कुंकुवाने लिहायची आहे. आणि लिहिल्याच्या नंतर काय करायचं, एक डिश घ्यायची किंवा तामण घ्यायचं, त्यामध्ये तांदूळ टाकायचे, त्याच्यावर ह हळद कुंकू अक्षदा टाकायच्या आणि त्यावर आपल्याला हे पान ठेवायचं आहे. आणि या पानावरही आपल्याला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. आणि वाहिल्याच्या नंतर त्या पानावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे. जुडी ठेवली त्यानंतर त्याच्यावर हात ठेवायचा आणि एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष आणि एक वेळेस गणपती स्तोत्र पठण करायचे आहे. आता तुम्हाला पठण करणं शक्य नाही तर तुम्ही यूट्यूबलाही ऐकू शकता, म्हणजे श्रवण करू शकता, आणि पण शक्यतो तुम्ही वाचण्याचाच प्रयत्न करा. त्यानंतर काय करायचं, दिवसभर ते पान आपल्याला तिथेच ठेवायचं आहे आणि नंतर पाच किंवा सहाच्या नंतर आपल्याला हे पान आहे ते पान घ्यायचं, त्यावर ज्या खाली अक्षदा ठेवल्या त्याच्यातील एकवीस अक्षदा घ्यायच्या आणि ती दुर्वांची जुडी घ्यायची आणि ते धाग्याने, कुठल्याही धाग्याने तुम्ही बांधायचं आहे. आणि नंतर तुमच्या जवळच्या गणपती मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये गेलात नंतर गणपती बाप्पाच्या चरणावर तुम्हाला हे जी आपण बांधलेलं आहे एक जास्वंदाचं पान, एकवीस दुर्वा एकवीस दुर्वांची जुडी आणि एकवीस अक्षदा, तर हे जे आहे हे आपल्याला गणपती बाप्पाला तुमची जी काही इच्छा आहे ती बोलत तुम्हाला गणपती बाप्पाच्या चरणावर हे अर्पण करायचं आहे आणि माझी जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा अशी देवाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर जे तामणातील जे थोडेसे तांदूळ आहेत तर ते तांदळाचं काय करायचं, तर ते जे तांदूळ आहेत ते तांदूळ तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान करू शकता किंवा तुमच्या घरामध्येच त्याची खीर वगैरे काहीतरी करून, गोड पदार्थ करून त्याचा तुम्ही प्रसाद म्हणून तेही तुम्ही ग्रहण करू शकता. तर असा हा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता हा उपाय कोण करू शकतं, तर प्रत्येक जण हा उपाय करू शकतं. असं नाही की यांनीच केला पाहिजे, मुलांनी करू शकता, आई वडील, आजी आजोबा, प्रत्येक जण हा उपाय करू शकतो. किंवा मुलं जर बाहेर शिक्षणासाठी असतील तर आईने सुद्धा हा उपाय इथे केला तरीही चालतो, असं काही नाहीये. जर मुलं बाहेर आहेत तर मुलांनी तिकडे जरी केला तरी हा तरीही हा उपाय केला तरी चालतो. पण अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे.
तर हा उपाय तुम्ही प्रत्येक संकट चतुर्थीलाही करू शकता किंवा जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंतही तुम्ही हा उपाय करू शकता. तर ही छोटीशी माहिती होती. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणत्या झाडाचं पान घरी आणून त्याच्यावर कुठला उपाय करायचा हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, ज्यामुळे कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होणार आहे, तुमचं सात पिढ्याचं दारिद्र्य यामुळे नष्ट होणार आहे. असा हा उपाय तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.